हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसानंतर क्लिनिंगचा ब्लॉग येतोय. आता हा ब्लॉग शूट केलेला आहे मी गुरुवारी आणि आता हा बुधवारी पोस्ट होतोय, म्हणजे जवळजवळ एक आठवड्यानंतर पोस्ट होतोय. मी स्वामींचे व्रत वगैरे करते, म्हणजे अकरा गुरुवारचं व्रत करते आहे. तर गुरुवार होता, सकाळी सकाळीच यांना हे गेले होते, म्हणजे हा ब्लॉग खूप लेट पोस्ट होतोय. त्यानंतर मग दुपारी सगळं आवरून श्रीला थोड्या वेळ मैत्रिणीकडे सोडलं आणि म्हटलं सगळं क्लिनिंग करून घ्यावी, कारण आता पहिल्यासारखी एवढी माझी डीप क्लिनिंग होत नाही, कारण सगळा दिवस माझा श्रीमध्येच जातो. माझं मंदिर आहे ना, म्हणजे जो देवार आहे तो थोडासा हे झालेला आहे, म्हणजे हे जे लाक लाकडाचा आहे तो थोडासा फुगलेला आहे, त्याच्यामुळे मला तो एकदम व्यवस्थित काढायला लागत होता, कारण तो बऱ्यापैकी निसटलेला आहे. मेशोवरून घेतलेला आहे. क्वालिटी तशी छान आली होती, पण एवढी पण व्यवस्थित नव्हती. त्याच्यामुळे काय मग फ्रीजमध्ये ठेवलेला. पहिला मी असा भिंतीवर ठेवला होता, पण वेट जास्त झाल्यामुळं पडण्याचे चान्सेस होते, मग मी तो काढला आणि फ्रीजवर ठेवला. तर चला जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. मी म्हटलं ना, हा पूर्णपणे निसटला होता, फक्त त्याला खालून सपोर्ट भेटल्यामुळे तो व्यवस्थित राहिला होता. आज माझं व्रत होतं, त्याच्यामुळं आज माझा पहिला गुरुवार होता, त्यामुळे मला एकदम डीप क्लीन करायचं होतं. म्हणजे ॲटलिस्ट बाकी काय करू नाही करू, पण इथल्या गोष्टी तर करायच्याच होत्या. त्यानंतर मस्त सगळी क्लिनिंग केली आणि त्या व्लॉगलाही छो छान कमेंट्स आल्या होत्या. म्हणजे जो मी ह्याच्या आधी फौजी जाण्याचा व्लॉग केला होता ना, त्याला खूप साऱ्या अशा कमेंट्स होत्या की तुझ्या डोळ्यात पाणी बघून आमचेही डोळे पाणवले, आम्हीही ह्या गोष्टी रिलेट करू शकतो, किंवा तुम्ही कसं काय राहू शकता. ह्या गोष्टी एक ठीक आहेत, पण त्यापेक्षा एक भारी कमेंट होती, म्हणजे आम्हाला याआधी वाटायचं की तुम्हाला लाईफमध्ये काय आहे, काय कमी आहे, तुमचं लाईफ एकदम ओके आहे, बाहेर फिरायला भेटतंय, मस्त राहायला भेटतंय, सगळ्या गोष्टी इझिली भेटत आहेत. पण हा ब्लॉग पाहिल्यानंतर असं समजलं की नाही, तुमचं लाईफ खरंच कठीण आहे. काय भेटते त्यापेक्षा सोबत भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या कमेंटनी मला छान वाटलं. मला माहीत नाही ती कमेंट कोणाची होती, पण मला ह्या कमेंटनी छान वाटतं की लोकं आता थोडासा वेगळ्या वेने सुद्धा विचार करत आहेत. त्यानंतर मी एकदम व्यवस्थित जो माझं मंदिर होतं ते एकदम व्यवस्थित म्हणजे अगदी घासून पुसून क्लीन केलं. त्यानंतर सुकवलं बाहेर बाल्कनीमध्ये आणि पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित पुसलं, कारण पुन्हा ते पाण्याचे डाग तसेच राहतात. त्यानंतर जी माझी स्वामींची मूर्ती आहे ती वॉशेबल आहे, म्हणजे मी घेतानाच वॉशेबल घेतलेली आहे, पण मी काय ती वॉश वगैरे केली नाही, कारण नाही म्हटलं तरी त्याला इलेक्ट्रिक सप्लाय आहे, त्याला छोटासा वर दिवा आहे, लाईटिंगही म्हणू शकतो ती आहे, त्याच्यामुळे मी काय धुतली नाही. व्यवस्थित जे माझ्याकडे सुक्या कापडाने आधी पुसून घेतली, त्यानंतर ओल्या कापडाने पुसून घेतली आणि परत सुक्या कापडाने पुसून घेतली. एक सरस्वतीचा फोटो आहे, त्याचसोबत विठ्ठल रुक्मिणी आहेत आणि गणपती बाप्पा आहेत.
जे बाकीचं मला न लागणारं सामान होतं म्हणजे जे कापूस माझ्याकडे एक्स्ट्रा आहे, म माचीसचा बॉक्स, कापूस, हळद, कुंकू ह्या सगळ्या गोष्टी ठा खाली ठेवल्या आणि व्यवस्थित इथली सगळी क्लिनिंग करून घेतली. फायनली ती क्लिनिंग झाली. त्यानंतर इकडं क्लिनिंग करायला सुरुवात केली, कारण मी म्हटलं ना हा फौजी जाण्याच्या दिवशीचाच ब्लॉग आहे. हे सकाळी तीन का चार साडेतीन वाजता गेले. त्यानंतर मग जाताना एवढा पसारा झाला होता की काही विचारूच नका. माझे कपडे पण किती मळालेत, कारण तेवढा पसारा म्हणजे मंदिर धुताना जे अगरबत्तीचं हे पडलं होतं ना ते त्याचं लागलं आहे. त्यानंतर मग सगळं आवरून घेतलं, कारण मी दोन दिवस मी त्या माझ्या मूडमध्येच होते. मूड म्हणजे म्हणजे त्यांना बनवण्यासाठी लाडू, शंकरपाळी, चिवडा यामध्येच माझा दिवस दोन तीन दिवस जात होते. आणि श्रीला बघून ह्या गोष्टी नाही तेवढ्या पॉसिबल होत, त्याच्यामुळे माझं जरा घराकडे दुर्लक्ष झालं होतं. मग ते सगळं व्यवस्थित केलं. म्हटलं आज छान अशी तयारी करूयात. मला पूजा दाखवायला तर जमलीच नाही, कारण पूजा मी संध्याकाळची केली होती, मांडली होती, ती दाखवायला जमलीच नाही, कारण माझी पण खूप गडबड होते, म्हणजे मला ऑन कॅमेरा येणं एवढं होतच नाही. त्याच्यामुळं जाऊ दे, नेक्स्ट गुरुवारी दाखवेन. आता उद्याच गुरुवार आहे, नेक्स्ट म्हणजे आता उद्याच गुरुवार आहे. त्यानंतर जो बाहेरचा चारपाई वगैरे होता ती व्यवस्थित क्लीन करून घेतली. आता हे आमच्या श्रीची खेळणी बघा, या श्रीच्या खेळण्यांना कुठेही स्टॉप नाही. कुठल्याही रूममध्ये जावा श्रीची खेळणी भेटणारच भेटणार. आणि एवढी खेळणी आहेत ना, तरीही त्याला कुठं दुकानात नेलं किंवा कुठं मेल्याला नेलं ना, मेला म्हणजे इथली यात्रा छोटी भरते ती, तर तिथं नेलं तर त्याचं रडणं चालूच होतं. तर अशा प्रकारे आमच्या ह्यांचे कपडे ह्यांनी ठेवलेले काढून, म्हणजे जाताना त्यांनी बॅग पॅक केली होती आणि जे बाकी विदाऊट म्हणजे सिव्हिल ड्रेस होते ते सगळे आहे असेच ठेवून गेले होते. मग ते साफ केले, ज्या नाहीत लागणाऱ्या गोष्टी त्या आतमध्ये ठेवून दिल्या. त्यानंतर ही आमच्या श्रीची कपडे ती बॉक्समध्ये भरली, म्हणजे श्रीची कपडे बॉक्समध्ये जे डेलीचे आहेत ना लागणारे ते पटकन सापडतात. कपाटात एवढे कपडे झालेत ना की कपाटात ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. म्हणजे माझे कोलॅबरेशनचे परत मी घेते ते एवढे कपडे झालेत ना, बस साड्यांनी सगळं ते पॅक झालेलं आहे. बाकी पण श्रीची वगैरे यांचे कपडे आहेत, पण श्रीचे जे माझे लागणारे कपडे आहेत ना ते बऱ्यापैकी बॉक्समध्येच असतात. म्हणजे एक बॉक्स काढला की त्यामध्ये रुमालापासून मला सगळ्या गोष्टी भेटतात. त्यानंतर म्हटलं हा बॉक्सही ठेवून द्यावा, बाहेरच होता एवढ्या दिवस, पण म्हटलं आता आत ठेवून द्यावा, कारण आता काय श्रीला समजतं, म्हणजे वॉशरूम ह्या त्या गोष्टी समजतात, तो सांगतो. मग पहिल्यासारखी एवढी कपडे पण लागत नाही, दिवसातनं हार्डली तीन ते चार ड्रेस होत असतील. खाली गेल्यानंतर खूप मळवतो, पण घरात ओके असतो. मग ह्या सगळ्या ज्या त्याच्या वस्तू होत्या त्या ठेवून दिल्या. त्यानंतर ही त्याची खेळणी हे ते एवढा त्याचा पसारा असतो ना घरात. मी आवरलं की दहा मिनिटांनी रूम आहे तशीच होती, मी आवरलं की परत दहा मिनिटांनी रूम आहे तशीच होती. मी आवरून आवरून दमते, पण श्री काय पसारा काढून काढून दमत नाही. पसारा म्हणजे तो फक्त काय काढतो, एकतर पातेले खेळायला घेतो जे की माझे खाली रॅकमध्ये आहेत ते त्याला एकदम भेटतात. आणि त्या दुसऱ्या गोष्ट म्हणजे गाड्या, बॉल, म्हणजे ते त्याचे खेळणे आहेत ते एवढंच तो खेळत असतो दिवसभर. आणि खाली गेल्यानंतर तर मग काय त्याचं खाली चालूच असतं. जो हा बेड आहे ना तो मी आता पूर्णपणे खाली केलेला आहे. खाली म्हणजे त्याची चारपाई आहे ना ती पूर्णपणे बसवलेली आहे, जेणेकरून श्रीचे पडायचे वगैरे चान्सेस नको, कसलेच नको. त्याला चढायला उतरायला जमतं, पण कसं होतं संध्याकाळचं त्याला खूप खेळायचं असतं आणि मला झोप कंट्रोल होत नाही. कधी कधी असं होतं की मला झोप लागते आणि तो मग खेळत खेळत खेळतच झोपतो. त्याच्यामुळे मग जास्त त्याला पण टेन्शन नको, मला पण टेन्शन नको. जवळजवळ चार महिने झाले असतील आता मी बेड खाली केलेला, फक्त ह्याच्यावर गाद्या वगैरे ठेवलेल्या आहेत, बस एवढंच. त्यानंतर चला आता हे खेळणे वगैरे सगळे ठेवून देते. आता मधल्या रूममध्ये जाऊयात. आतली खेळणी ठेवून दिली, मधल्या रूममध्येही खेळणी अशीच होती. आता काय सांगू तुम्हाला श्रीची खेळणी. हा एक बॉक्स आहे आणि अजून एक बॉक्स आहे. श्रीचे अर्धे खेळणे माझ्या मैत्रिणीच्या घरी आहेत, म्हणजे तिथं गेल्यानंतरही तो तिथं खेळणी खेळतो, इथं असताना पण त्याचे ते एवढे खेळणे असतातच. आम्हाला जेव्हा आम्ही पोस्टिंगवरून जाऊ ना तेव्हा आम्हाला गाडी करून जायला लागतंय का काय काय माहिती, एवढं आमचं सामान झालेलं आहे. अजून आमची एक वर्षाने पोस्टिंग येईलच, मग आम्हाला गाडीच करून जायला लागणार आहे, कारण आमचं एवढं सामानच झालेलं आहे की बासच. म्हणजे भांड्यांपासून ते पहिले मी येताना चार बॅग घेऊन आले होते. चार बॅगमध्ये आमचं सगळं होतं, अगदी भांड्यांपासून, कपड्यांपासून, ब्लँकेटपासून ते सगळं. म्हणजे अगदी मी थोडे थोडे कांदे वगैरे हे सुद्धा गोष्टी आणलेल्या, सगळं ते चार बॅगमध्ये बसलेलं. आणि आता आमच्या चाळीस बॅग झाल्या तरी सामान उरेलच, म्हणजे एवढं सामान झालेलं आहे. होतंच, म्हणजे असं नाही आहे कुठं जरी नवीन ठिकाणी सेट व्हायचं म्हटलं तर आपण बऱ्यापैकी थोड्या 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 त्या गोष्टी ॲड करत जातो. आता आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा आम्ही गाडीच करून जाऊ, म्हणजे जास्त टेन्शन नाही. जिथं कुठं पोस्टिंग येईल, प्लेन पोस्टिंग आली तर ठीक आहे, मग सोबत राहायला भेटेल. पण जर फील्ड पोस्टिंग आली तर मग आम्हाला हे सगळं सामान घेऊन घरी जावं लागेल. त्यानंतर बेसिन होतं ते क्लीन केलं, कारण खूप दिवस झालं होतं, म्हणजे जवळजवळ दहा ते बारा दिवस झाला असेल मी बेसिन क्लीन केलंच नव्हतं. आता हीटर असा वर अडकवते, कारण श्रीची पकडायची वगैरे भीती असते, म्हणून मस्तपैकी हीटरला वर एक अडकवायचं करून दिलं आहे. तिथं आपला हीटर लटकवला की काम झालं. कारण त्याला एवढ्या ह्या गोष्टींचं हे आहे ना, हे काढ ते काढ, हे बघ काय ते बघ काय, म्हणजे त्याला तेवढं सुचतं, हे उचक ते उचक, हे कर ते कर. तर असो, हे माझी कामं चालूच राहतील. अशा प्रकारे माझा दिवस होता, आजचा दिवस होता. संध्याकाळ माझा आजचा दिवस खूप बिझी होता, खूप म्हणजे सकाळी दोन वाजल्यापासून मी जागी होते ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत माझं कामच चालू होतं. ही आवरावरी, त्यानंतर ते गेले, त्यानंतर संध्याकाळची पूजा, त्यानंतर श्रीलाही खाली घेऊन जायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा आजचा दिवस गेला. तर असं पूजा दाखवायला मला नाही जमली, पण नेक्स्ट गुरुवारी म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की दाखवेन. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आणि बाळाला बघत ह्या गोष्टी करणे म्हणजे एक प्रकारे तारेवरची कसरतच असते, जी की माझी आता खूप होत आहे. त्यानंतर पोछा वगैरे मारते, म्हणजे फरशी पुसून घेते, बाहेरचं जे जिना वगैरे आहे तोही क्लीन करून घेते आणि सगळं घर मग व्यवस्थित आवरते. आता फक्त काय झाडून घ्यायचं आहे, आतमध्ये पोछा मारायचा आहे आणि बाहेरचं आवरायचं आहे. तर भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. आपल्या चॅनलला कनेक्ट.